नमस्कार, मी कोमल. The Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण घरच्या घरी आईस केक बनवणार आहोत. त्यासाठी मी हे चॉकलेट प्रीमिक्स घेतलेलं आहे 250 ग्रॅम आणि थोडं थोडं पाणी घालत एकाच दिशेने फेटून घ्यायचं हे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी बसलं माझं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या मोडून घ्यायच्या यातल्या आणि एकाच दिशेने असं फेटून घ्यायचं. हे मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आपलं खायचं आणि पुन्हा एकदा फेटून हे बॅटर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता टीनला मी ग्रीस करून घेते तेलाने. चारी बाजूनी असं ऑइल लावून घ्यायचं आणि तुमच्याकडं बटर पेपर नसेल तर असं थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा भुरभुरायचा चारी बाजूनी. आता आपण हे तयार प्रीमिक्स हे टीनमध्ये ओतून घेऊया. एकसारखं सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि 2 ते 3 वेळा असं टॅप करायचं, म्हणजे जे बबल्स असतात ना ते निघून जातात. आता मी इकडे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये फक्त एक स्टँड ठेवायचा आणि केकचा टीन ठेवून द्यायचा आणि 40 मिनटं केक मस्त बेक करून घ्यायचा. 40 मिनटात केक बेक होतो. त्यानंतर 40 मिनटानंतर अशी सुरी घालून चेक करायचं. क्लीन आली तर केक मस्त बेक झालेला आहे. आता आपण थंड करून ह्याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या. केक किती मस्त फुगलेला आहे पहा. आता आपण या केकला डेकोरेट करूया. त्यासाठी आपण 3 स्लाइस करून घेणार आहोत. ह्या अशा खाच मारून घ्यायच्या अगोदर, म्हणजे एकसारख्या स्लाइस होतात. सुरीच्या साहाय्याने अशा मी पहिले अशा आहे ना सुरीच्या साहाय्याने खाचा मारून घेतलेल्या आहेत आणि एक दोरा घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने कट करून घ्यायच्या. हे पहा, असं त्या खाचेवर व्यवस्थित दोरा पकडून स्लाइस कट करून घ्यायची. व्यवस्थित कट होते अशी कट केल्यावर. हे पहा किती मस्त स्लाइस कट झालेली आहे एकसारखी. अशीच मी आणखीन एक करून घेते. या बेसच्या मी 3 स्लाइस केलेल्या आहेत. हे पहा, आता 3 स्लाइस करून घेतल्या. आता आपण शुगर सिरप बनवूया. त्यासाठी अर्धा पेला पाणी, त्यामध्ये 2 चमचे साखर आणि हा व्हॅनिला इसेन्स आहे, 4 ते 5 थेंब टाकलेले आहेत मी त्यामध्ये. हे सगळं विरघळवून घ्यायचं आणि आता व्हिपिंग क्रीम तयार करूया आपण. मी 250 ग्रॅम व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे फिओना कंपनीची. 5 ते 10 मिनिट अशी चांगली क्रीम फेटून घ्यायची. 5 ते 10 मिनिटात क्रीम तयार होते.
हे पहा, क्रीम तयार झालेली आहे. अशी एकसारखं एक टोकवरती आलं ना की क्रीम तयार आहे समजावं. आता माझ्याकडे पायपिंग बॅग नाही, त्यासाठी मी ही दुधाची पिशवी आहे त्याचं एक टोक कट करून त्यामध्ये नोजल घालून अशी पायपिंग बॅग तयार केलेली आहे. पहा, त्यामध्ये क्रीम भरून आता आपण डेकोरेशन करणार आहोत. थोडंसं असं इथं क्रीम लावून घ्यायची, म्हणजे बेस सरकत नाही, व्यवस्थित स्थिर राहतो. आता आपण बेसवर शुगर सिरप टाकूया. सिरपमुळे केक कोरडा लागत नाही, एकदम ज्यूसी लागतो. 5 ते 6 चमचे शुगर सिरप टाकलेला आहे पहा मी इथे. आणि पायपिंग बॅगच्या साहाय्याने अशी क्रीम लावून घ्यायची, म्हणजे सगळीकडे एकसारखी पसरते. हे पहा, मी सगळीकडे एकसारखी क्रीम लावून घेतलेली आहे. आता स्पॅच्युला नाही आहे माझ्याकडं, स्पॅच्युला मी ही माझ्याकडे एक सुरी आहे, त्याच्या साहाय्याने मी इथे सगळी क्रीम अशी पसरवून घेते. तुमच्याकडे चॉकलेट सिरप असेल किंवा चॉको चिप्स असतील तर ते पण टाकू शकता तुम्ही क्रीमवर. आता मी इथे सगळ्यात वरची स्लाइस ठेवलेली आहे उलटी करून, म्हणजे केक एकसारखा दिसतो. सगळ्यात वरची स्लाइसमध्ये ठेवायची आणि पुन्हा क्रीम लावून त्यावर आणखीन एक स्लाइस ठेवायची, त्यावर शुगर सिरप नाही टाकायचं आणि पूर्ण क्रीम लावून घ्यायची सगळ्या केकला अशी. माझ्याकडे इथे स्क्रॅपर नाही आहे, मी ATM कार्डच्या साहाय्याने पहा मस्त असं फिनिशिंग करून घेते. ATM कार्डने पण छान फिनिशिंग होते पहा. आता आपण खाली असं या नोझलने असे छोटे छोटे फुलं काढून घेऊया, डेकोरेशन करूया. हे पहा किती मस्त दिसतंय. याच नोझलने मी वरती पण डिझाईन करणार आहे. खालती अशी छोटी डिझाईन काढायची. हे पहा, मस्त अशी डिझाईन काढून झालेली आहे. आता वरती आपण असे मोठी फुलं काढून घेऊया. मस्त असे हे पहा किती छान दिसतायत. सगळीकडे अशी फुलं काढून घेतली आणि मध्ये जो पॅसेज आहे ना त्यामध्ये मी हे चॉकलेट टाकलेलं आहे, चॉकलेटचा क्रश.
सगळीकडे पसरवण्यासाठी सुरीच्या साहाय्याने मी पसरवणार आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखा पसरतो. हे पहा, असं सगळीकडे एकसारखा चॉकलेटचा क्रश पसरवून घ्यायचा आणि प्रत्येक फुलावर असं एक एक चेरी ठेवायची. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही शुगर बॉल्स, ड्रायफ्रूट्स वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेट करू शकता.
तुम्हाला ही माझी केकची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.